श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 20 याबद्दल जाणून घेणार आहोत. ग्रंथकाराने श्री गणेशाला वंदन करून कथन केले आहे की मी तुमच्या चरित्राचे कथन करण्याचा छंद जोपासला आहे, पण मला हजारो जरी हात असते तरीही आपल्या संपूर्ण गुणांचे वर्णन, तुमच्या अनेक लीलांचे वर्णन माझ्यासारखा मतिमंद कार्य ते करणार. तरीही श्री स्वामी कृपेने आजपर्यंत 19 अध्याय पूर्ण झाले. ग्रंथकार पुढे म्हणतात, या अध्यायाच्या श्रवणाने आणि कथन केल्याने मनुष्याचे सर्व दोष दहन होतात. श्रवण करणारा आणि कथन करणारा दोघेही पावन होतात. अक्कलकोटात वास करून श्री स्वामींनी लोकांना अनेक लीला दाखवल्या. अनेक पाप्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचा उद्धार केला. असे हे श्री स्वामीचे अद्भुत चरित्र आहे. एके दिवशी एक सद्गृहस्थ मनात श्री स्वामीची दर्शन इच्छा घेऊन अक्कलकोटाला आले. श्री स्वामीजवळ येऊन त्यांनी श्रीचे स्तुतिगान गायले आणि श्री स्वामीच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा श्री स्वामी त्याला म्हणाले, मुक्त हस्ते फकीरांना अन्नदान कर, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्या गृहस्थाने नाना तऱ्हेचे पक्वान्न बनवले आणि श्री स्वामीची आज्ञा शिरसावंद मानून 5 फकीरांना जेवू घातले. ते फकीर जेवून उठले आणि ताटात काही अन्न शिल्लक राहिले. तेव्हा श्री स्वामींनी त्या गृहस्थास ते शिल्लक अन्न ग्रहण करण्याची आज्ञा दिली. पण ते गृहस्थ श्रेष्ठ ब्राह्मण असल्याने मनात संशय आला, जर हे यवनाचे उष्टे अन्न ग्रहण केले आणि माझ्या इतर माणसांना हे कळले तर स्वजनात माझी निंदा नालस्ती होईल, असा विचार त्या गृहस्थाच्या मनात येताच श्री स्वामी त्या गृहस्थाला म्हणाले, तुझ्या मनात किंतु आला, चल चालता हो इथून. असे बोलणे ऐकून तो गृहस्थ खाली मान घालून निघून जातो. तेव्हा कोणी एक भ्रमिष्ठ गृहस्थ श्री स्वामीच्या समोर येऊन उभा राहतो. काही काम नसल्यामुळे आणि दारिद्र्याने ग्रासल्यामुळे भ्रमिष्ठ होऊन रात्रंदिवस इतरत्र तो भटकत होता. तेव्हा श्री स्वामी त्या भ्रमिष्ठ गृहस्थास आज्ञा करतात, हे शिल्लक अन्न ग्रहण कर, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, धन प्राप्ती होईल. मनात कोणतीही शंका न धरता त्या गृहस्थाने ते अन्न ग्रहण केले. तेव्हा श्री स्वामी त्याला म्हणाले, तू त्वरित मुंबईला जा, तुला धन प्राप्ती होईल. तेव्हा तो मुंबईला आला आणि द्रव्य मिळेल म्हणून इतरत्र शोधू लागला. पहाटे भटकत भटकत तो एका घरापाशी येऊन उभा राहतो. तेव्हा एक वृद्ध बाई घाईघाईने दार उघडून बाहेर येते आणि त्या गृहस्थाला आसनावर बसवून भोजन करवते. भोजन झाल्यानंतर त्या वृद्ध बाईने त्या गृहस्थाला 10,000 रुपये दक्षिणा दिली. द्रव्य लाभ पाहून तो भ्रमिष्ट गृहस्थ शुद्धीवर येतो. त्या गृहस्थाला श्री स्वामी वचनाची प्रचिती येते व तो वारंवार श्री स्वामीच्या स्तुतीचे गायन करू लागतो. अशा श्री स्वामीच्या लीला माझ्यासारखा पामर कसा काय कथन करू शकेल? या श्री स्वामीच्या लीला भंडारातून काही रत्ने गोळा करून तुम्हाला कथन करीत आहे. ही स्तुती सुमने श्रोत्यांनी प्रेम भावनेने श्रवण करावी असे प्रतिपादन करून या 20व्या अध्यायाची समाप्ती ग्रंथकार करतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा.